राष्ट्रवादी congress sharad pawar पक्षाचे प्रमुख sharad pawar यांचा बारामती एवढा दुसरा हक्काचा मतदारसंघ म्हणजे माढा. दोन हजार नऊमध्ये पंढरपूर मतदारसंघ जाऊन माढा मतदारसंघ तयार झाला. पहिल्याच निवडणुकीत स्वतः पवारांनीच मैदानात उडी घेतली. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये पवारांनी अत्यंत विश्वासू अशा विजयसिंह मोहिते पाटील यांना लोकसभेत पाठवले. दोन हजार एकोणीसमध्ये राजकीय समीकरणे बदलली. मोहिते पाटील घराण्याने भाजपचे कमळ हाती घेतले. त्यामुळे पवारांनी संजय मामा शिंदे यांना मैदानात उतरवले. त्यांनी त्यावेळी कडवी झुंज दिली होती, पण भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शिंदेंचा पंच्याऐंशी हजार मतांनी पराभव केला. आता मागच्या पाच वर्षात राज्याच्या राजकारणात अनेक अनपेक्षित स्थित्यंतरे झाली आहेत, पण त्यानंतर सुद्धा माढा लोकसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीत पवार यांच्याच वाट्याला आली आहे. भाजपने या मतदारसंघातून अनेकांचा विरोध असूनही पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ टाकलेली आहे. मतदारसंघातील राष्ट्रवादीचे आमदारही अजितदादांच्या साथीनं महायुतीच्या गोटात दाखल झाले आहेत. त्यामुळे पवारांकडे आता तगडा उमेदवार नसल्याचं बोललं जातंय. पण चर्चांना बगल देऊनही पवारांनी माढ्यातील डाव अद्याप आपल्याच भोवती फिरता ठेवलेला आहे. पवारांकडे यंदा माढ्यात अनेक पर्याय असल्याचं दिसून येत आहे. यात भाजपमधील नाराज मोहिते पाटील यांच्यापासून ते अभयसिंह जगताप यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. नेमकी कोण आहेत ही नावं, पाहूया सविस्तर. सगळ्यात पहिलं नाव आहे महादेव जानकर. रासपचे अध्यक्ष महादेव जानकर हे sharad pawar यांच्याशी मागील काही दिवसांपासून वाटाघाटीच्या चर्चा करत आहेत. मतदारसंघातील धनगर आणि इतर बहुजन समाजाची मते विचारात घेता sharad pawar यांनी फासे टाकले आहेत. जानकरांच्या येण्याने बारामती सुप्रिया सुळेंना सुद्धा फायदा होईल असं गणित sharad pawar शरद पवारांनी मांडलेलं आहे. त्यातूनच त्यांनी जानकर आमच्यासोबत आले तर त्यांना माढ्याची जागा देऊ असं सांगितलं. तेव्हापासूनच माढ्यातून जानकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं बोललं जातंय. मोहिते पाटील घराणे पवारांकडे परतणार. गत निवडणुकीत मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या माळशिरसमधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाखाचे लीड मिळाले होते. हेच लीड त्यांच्या विजयात महत्त्वाचे ठरले. पण यंदा मात्र मोहिते पाटील घराण्याने रणजितसिंहांच्या उमेदवारीला उघड विरोध करून माढ्यावर दावा सांगितला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघ पिंजायलाही सुरुवात केली आहे, पण भाजपने मोहिते पाटील यांच्या या विरोधाला डावलून रणजितसिंहांनाच उमेदवारी दिली आहे. त्यानंतर मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करून अपक्ष उभे राहावे किंवा तुतारीच्या चिन्हावर उभे राहावे अशा मोहिते पाटील समर्थकांच्या मागण्या आहेत. त्यामुळे तेव्हापासून मोहिते पाटील घराणे पुन्हा राष्ट्रवादीमध्ये परतणार अशी चर्चा सुरू आहे. रामराजे पुन्हा शरद पवारांकडे परतणार.
रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यात वेळ्या भोपळ्याचे वैर आहे. दोघांचे अर्धा टक्काही जमत नाही. रणजितसिंह आधी काँग्रेसमध्ये होते तर रामराजे राष्ट्रवादी, त्यामध्ये त्यामुळे दोघांमधून विस्तवही जात नव्हता. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या तीन पिढ्या माझ्यावर आरोप करत आल्या आहेत. रणजितसिंहांना मला खूप त्रास दिला आहे असे आरोप रामराजे जाहीररित्या आजही करतात. यातूनच रामराजे यांनी जाहीर मेळाव्यात तुला तिकीट मिळू देत नाही असं म्हटलं होतं. त्यामुळे त्यांचे बंधू संजीवराजेंसाठी आरपारचा जोर लावला होता. माढ्याची जागा मिळाली नाही तर कार्यकर्ते ऐकणार नाहीत अशीही भूमिका मांडली होती. पण आता रणजितसिंहांना उमेदवारी मिळालेली आहे, त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर समर्थक कमालीचे अस्वस्थ झालेले आहेत. सोशल मीडियावर उलटसुलट पोस्ट व्हायरल होऊ लागलेले आहेत. यातून रामराजे नाईक निंबाळकर हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करणार नाहीत हे तर स्पष्टच होत आहे. अशात पवार यांच्याकडून संजीवराजेंच्या उमेदवारीचा शब्द मिळाला तर निलेश लंके यांच्याप्रमाणे रामराजेसुद्धा पुन्हा sharad pawar यांच्याकडे परतू शकतात अशी मतदारसंघात चर्चा सुरू आहे. रामराजे यांनी पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला तर या निवडणुकीत चांगला ट्विस्ट येऊ शकतो.